आजूबाजूच्या लोकांचे दैन्य, कुणाचे दुखणे वगैरे बघितलं की असं वाटायचं आपण यांना काय मदत करावं. आणि तिला 2-3 ठिकाणी बहुतेक ती तपासायला गेली तर सिझेरियन सांगितलं होतं. तर त्यांना ते सीझर करायचं नव्हतं, त्यामुळे ते अचानक आमच्या दवाखान्यात आले आणि त्यावेळेस पेशंटची कंडिशन अशी होती, तिला कोणत्याही परिस्थितीत ओटीमध्ये घेणं गरजेचं होतं, कारण बाळाचा हात बाहेर आला आणि ती केस इतकी कॉम्प्लिकेटेड झाली होती की एक तर बाळ वाचवणं पण गरजेचं होतं आणि हे पेशंट आपल्याला नवीन होतं, त्याचं जर काही कमी जास्त झालं तर आजकाल डॉक्टरांची चूक म्हणूनच सगळं त्याच्यावर खापर फोडलं जातं. पण तरी आम्ही ते बाळाचा हात आतमध्ये टाकून ते बाळ बराबर फिरवून ती डिलिव्हरी कशी तरी पार पडली. आई पण सुखरूप होते, बाळ पण सुखरूप होतं थोडंसं. नमस्कार, डॉ. वृषाली व्यवहारे. माझं बालपण हे फार मजेत गेलं. मजेत इन the sense म्हणजे माझे आईवडील, आई इरिगेशन खात्यामध्ये होते आणि वडील MSCBत असल्यामुळे आमचं नेहमी ट्रान्सफर होत असायचे आणि त्यांची ट्रान्सफर झाली की आमची शाळेंची ट्रान्सफर होत असे. त्यामुळे एका ठिकाणीच माझं शिक्षण न होता विविध जिथं जिथं त्यांची बदली होत होत जात होती तिथे तिथे माझे शाळा, कॉलेजेस हे बदलत होते. आणि मग पश्चिम महाराष्ट्रापासून तर विदर्भापर्यंत सगळ्या शाळांमध्ये माझं शिक्षण होत गेलं. जशी बदली झाली तसं आमच्या शाळा बदलत गेल्या, विविध मित्रमैत्रिणी भेटत गेल्या, शिक्षकं बदलत गेले. त्यामुळं नवीन जागेवरचं किंवा नवीन सिटीमधल्या तिथल्या राहणीमान म्हणा किंवा तिथल्या सामाजिक रूढी पद्धती, तिथली भाषा, तिकडच्या शाळा, तिकडच्या शिक्षकांपासून वेगवेगळ्या गोष्टी शिकायला भेटल्या. अशा पद्धतीने शाळापासून महाविद्यालयापर्यंत मी एकाच ठिकाणी न थांबता वेगवेगळ्या शाळांमध्ये आम्ही सुरुवातीला सांगली, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर जळगाव, भुसावळ, नागपूर, अकोला असं पश्चिम महाराष्ट्रापासून ते विदर्भापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी शाळा कॉलेजेस केले. मेडिकल कॉलेजचं शिक्षण घेत असताना वडिलांची ट्रान्सफर अकोल्याला असताना मी चिंचोळकर महाविद्यालय होमिओपॅथी मेडिकल कॉलेज जे आहे अकोट रोडचं, तिथे माझं BHMS झालं. त्यानंतर लग्न झाल्यानंतर मी MD केलं. तर MD Sonajirao Kshirsagar homeopathy medical कॉलेजला झाले बीडला. अशा विविध ठिकाणी मी शिक्षण घेऊन माझं अभ्यासक्रम संपवला. लहानपणापासून मला आकर्षण होतं वैद्यकीय क्षेत्राचं, कारण आजूबाजूच्या लोकांचे दैन्य, कुणाचे दुखणे वगैरे बघितलं की असं वाटायचं आपण यांना काय मदत करावं आणि वैद्यकीय क्षेत्रासारखं सामाजिक काम कोणतं नाहीच आहे, म्हणून मी पहिल्यापासून तिथं अट्रॅक्ट होते. आणि माझी आई त्या काळातली BA LLB आणि तिने MA labour लॉमध्ये केलेला होता, त्यामुळं आणि वडील पण BA LLB MSW झालेले होते. त्यामुळं त्यांचं आमची जी जुनी पार्श्वभूमी होती ती पूर्ण शिक्षण ओरिएंटेड होती. त्यामुळं कुणी दबाव तर आणला नाही, पण तुला जे आवडतं ते कर असं म्हटल्यानंतर मी सायन्स साईड निवडली आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये माझं पदार्पण केलं. आव्हानात्मक केसेस बऱ्याच झाल्या, पण एक खूप अशी एक केस आली होती जुन्या नाशिकमध्ये आम्ही प्रॅक्टिस करत असताना. एक असं स्लॅम एरियामधलं पेशंट होतं आणि तिला 2-3 ठिकाणी बहुतेक ती तपासायला गेली तर सिझेरियन सांगितलं होतं. तर त्यांना ते सीझर करायचं नव्हतं, त्यामुळे ते अचानक आमच्या दवाखान्यात आले आणि त्यावेळेस पेशंटची कंडिशन अशी होती, तिला कोणत्याही परिस्थितीत ओटीमध्ये घेणं गरजेचं होतं, कारण डिलिव्हरीची वेळ एकदम जवळ आलेली होती. तिचं ऑस ओपन होतं, ब्लिडिंग व्हायला लागलेलं होतं. त्यावेळेस सोनोग्राफी रिपोर्ट त्या पेशंटला मागितलं तर तिने सांगितलं की मला खूप कळा सुरू झाल्या म्हणून मी डायरेक्ट रिक्षात बसलो आणि आम्ही हिला घेऊन आलो आहे, तर रिपोर्ट सगळे घरी आहेत. त्यांना ते सिझेरियन सांगितल्यामुळे त्यांनी रिपोर्ट लपवून ठेवले होते आणि अशा कंडिशनमध्ये पेशंट परत रिटर्न पाठवून देणं योग्य वाटलं नाही म्हणून मी त्याला ओटीमध्ये घेतलं. माझ्या मिस्टरांनी सांगितलं की रिपोर्ट काहीतरी लपवल्यामुळं ते थोडंसं गडबड वाटते, पण पेशंटला मदत करण्याच्या या हेतूने मी पेशंट ओटीमध्ये घेतलं. पेशंटला घेतल्याबरोबर बाळाचा हात बाहेर आला आणि ती केस इतकी कॉम्प्लिकेटेड झाली होती की एक तर बाळ वाचवणं पण गरजेचं होतं आणि हे पेशंट आपल्याला नवीन होतं, त्याचं जर काही कमी जास्त झालं तर आजकाल डॉक्टरांची चूक म्हणूनच सगळं त्याच्यावर खापर फोडलं जातं. पण तरी आम्ही ते बाळाचा हात आतमध्ये टाकून ते बाळ बराबर फिरवून ती डिलिव्हरी कशी तरी पार पडली. आई पण सुखरूप होते, बाळ पण सुखरूप होतं. थोडंसं सायनस होतं पण ऑक्सिजन वगैरे देऊन आम्ही ते बाळ त्यातून बाहेर काढलं. पण त्यानंतर एक शिकवण भेटली की पूर्ण रिपोर्ट जोपर्यंत पेशंट दाखवत नाही तोपर्यंत असे पेशंट्स घ्यायचे नाही. पण ते नशीब चांगलं होतं आणि ते एक आव्हान होतं की त्या महिलेला पण वाचवायचं होतं आणि त्या बाळाला पण वाचवायचं होतं. अशी केस आम्ही सुखरूप पार पाडली. ॲक्च्युली जसं जसं रोजचा पेशंटचा अनुभव येत जातो आणि एक एक नवीन नवीन शिकवण जशी भेटते तसंच त्याच्यामधून शिकायला भेटतं. असं ठरवून काहीच करायचं नाही आहे, पण ज्या ज्या गोष्टींमध्ये आपल्याला अनुभव आला त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल किंवा लोकांना काय आपल्याला अजून मदत करता येईल किंवा त्या लोकांमध्ये अवेअरनेस कसा आणता येईल, हे कसं करता येईल, ह्या दृष्टिकोनातून रोजच्या रोज मी नवीन नवीन शिकत जाते आणि त्याच्यावर कार्य करत जाते किंवा स्वतःमध्ये पण सुधारणा आणत जाते. वैद्यकीय क्षेत्रात नसते तर मला चित्रकला मध्ये मला खूप अवॉर्ड्स भेटलेले आहेत. तर फोटोग्राफी आणि चित्रकला हे लहानपणापासून माझा खूप आवडीचा छंद होता. तर मी एक तर खूप मोठी फोटोग्राफर झाले असते आणि त्याच्यामध्ये आजही मला तो छंद मी जोपासत आहे आणि त्या याच्यामध्ये काहीतरी सामाजिक कार्य करण्याचं माझं मानस आहे. हो, मला मातीविरहित बाग हा एक माझा ग्रुप आहे, ज्याच्यामध्ये आम्ही झाडं कशी लावायची किंवा कमी माती वापर, कारण सध्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे किंवा अर्थ हे माती वगैरे कमी होत चाललेली आहे, केमिकल्सचा जास्त वापर होतोय, ते न करता झाडं किंवा फळ कसे लावायचे किंवा फुलं बागा कशा फुलवायच्या हे मी प्रयोग करतच राहते घरी. आणि नवीन नवीन झाडं आणणे, त्याच्या बियांचं नवीन नवीन प्रयोग करत राहते आणि मातीविरहित बाग लोकांपर्यंत कशी पोहोचेल, त्याच्यावरती कसं कार्य करता येईल त्याचा छंद मी पुढे जोपासत राहणार आहे आणि लोकांमध्ये तो अवेअरनेस आणणार आहे. मला रुग्णांना एकच संदेश द्यायचा आहे की तुम्हाला जर एखाद्या आजाराचं सांगण्यात आलेलं आहे किंवा एखाद्या डॉक्टरनी इन्व्हेस्टिगेशन सांगितलेलं आहे किंवा तुम्हाला तो आजार काय होत आहे याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष न करता ताबडतोब त्या क्षेत्रातील कोणता चांगला दिग्गज व्यवसाय हे वैद्यकीय अधिकारी जा, तुम्ही चांगली ट्रीटमेंट घ्या, तुमचं खाण्यामध्ये तुमचे पथ्य पाळा, फास्ट फूड टाळा, व्यायाम करत राहा नियमित. त्याच्यानंतर जे आपल्याला कोविडने शिकवलंच आहे स्वच्छता आणि हायजीन किती महत्त्वाची आहे, ते तेवढ्यापुरतं सीमित न ठेवता पुढेही चालू ठेवा. प्रोटीनयुक्त, कॅल्शियमयुक्त आहाराचं सेवन करा, व्यसनांपासून लांब राहा. त्याच्यानंतर तुम्हाला जर थोडाफार जरी त्रास असेल तर त्याच क्षणामध्ये तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरला दाखवून त्याच्याबद्दल लगेच ट्रीटमेंट सुरू करा. सामाजिक क्षेत्रामध्ये मी ॲक्टिव्हिटी करते, कारण नुकतंच मी शिवसेनामध्ये विधानसभा समन्वयक आणि वैद्यकीय प्रमुख म्हणून काम करते. राजकीय हे माझं काहीच नाही, म्हणजे झिरो नॉलेज आहे, पण फक्त केवळ राजकारणामध्ये जाण्याचा उद्देश 80% समाजकारण आणि 20% राजकारण. राजकारण याच्यासाठी की ज्या योजना आलेल्या आहेत, जे मजूर लोक आपण बघतोय किंवा धुणं भांडे करणाऱ्या व्यक्ती आहेत किंवा जे मोलमजुरी करून घराचं हे करतायत, त्या लोकांमध्ये तुम्ही एवढ्या योजना आलेल्या आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आयुष्यमान कार्ड म्हणा किंवा राजीव गांधी योजना, ह्या ज्या योजना आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. सरकारने भरपूर योजना आणलेल्या आहेत पण त्यांना केवळ लिहिता वाचता येत नाही, स्वाक्षर नाही आहेत ते लोक, त्यामुळं ते योजना जरी आल्या तर त्या त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवायच्या म्हणून तो अवेअरनेस म्हणून मी माझ्या दवाखान्यामध्ये पण गोरगरीब जे पेशंट असतात त्यांच्यापर्यंत ते मी पोहोचवते, त्यांना काय वैद्यकीय मदत भेटू शकते. त्या आता आपण बघितलेलंच आहे, नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भरपूर वैद्यकीय क्षेत्रामध्ये योजना आणलेल्या आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या, त्यांना त्याच्यामधून त्यांचा फॉलोअप घेत राहायचा, त्यांचे फॉर्म भरून घ्यायचे आणि ते फॉर्म पुढे कसे अंमलात आणता येईल, त्यांना ते पैसे कसे मंजूर करून भेटता येईल, ते त्याचे पूर्ण प्रयत्न मी याच्यात करत आहे. आणि जे आपण आता बघतोय की दरिद्र रेषेखालचे लोक आहेत त्यांच्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण खूप कमी आहे, त्यामुळे मी माझ्या दवाखान्यातून जितकं होईल तेवढं हिमॅटेनिक गोळ्या, ज्या रक्तवाढीच्या गोळ्या आणि कॅल्शियम विनामूल्य त्यांना देता येईल तेवढं मी प्रयत्न करते.
माझ्या फील्डबद्दल म्हणजे मला लोकांना जितका जास्तीत जास्त अवेअरनेस आणता येईल तेवढं मला करायचं आहे. आणि बरंच पेशंट असे मी आता बघितले की लहान मुलांपासून डिप्रेशनमधले केसेस जास्त बघायला भेटत आहेत क्लिनिकमध्ये. त्यामुळं मी आता सायकोलॉजिकल काउन्सिलिंग सुरू केलेलं आहे पेशंटचं, की विना त्यांचा एक रुपयेही घेता मी काउन्सिलिंग करते पेशंटचे, की लहान मुलांमध्ये आता सध्या आत्महत्येचे प्रमाण खूप जास्त दिसायला लागलेलं आहे. तर ते का बरं, का घरच्यांचा स्ट्रेस आहे की शाळेचा स्ट्रेस आहे किंवा मोबाईलमध्ये काही बघून त्यांच्यामध्ये काही गेम्समुळं वगैरे डिप्रेशन येतं आहे किंवा रात्री बेरात्री जे मोबाईलचा जास्त वापर करतायत ते लोकं खूप अँझायटी डिप्रेशनमध्ये चाललेले आहेत. तर त्याच्यापासून त्यांना कसं बाहेर काढता येईल हा उपक्रम राबवून आणि लोकांमध्ये मोबाईलमधला अवेअरनेस, म्हणजे तुम्ही मोबाईल किती प्रमाणात वापरला पाहिजे, किती त्याच्या आहारी गेलं नाही पाहिजे, हा अवेअरनेस मी माझ्या दवाखान्यामध्ये वारंवार CMEs घेते. पेशंटचं एक त्यांच्या फॅमिलीचं एक काउन्सिलिंग घेते की आईवडिलांनी पण कितपत मुलांवर काही गोष्टी लादल्या पाहिजे. या त्याच्यामधून मला लोकांना सांगायचं आहे की प्रत्येक दोष हा मुलांवर न देता तुमच्याही मध्ये सुधारणा करा, म्हणजे मुलांमध्ये सुधारणा होते. सामाजिक ॲक्टिव्हिटी म्हणजे असं विशिष्ट माझी ॲक्टिव्हिटी चालूच असते. जसं आम्ही आता कन्या शाळेमध्ये वॉटर प्युरिफायर आणि sanitary vending machine gift donate केली. त्याच्यानंतर कोरोना काळामध्ये आम्ही आर्सेनिक अल्बम 5000 घरांमध्ये गरजूंना मोफत वाटप केलं. त्यानंतर महिलांमध्ये बऱ्याच समस्या असतात ज्या कानकूस करतात सांगण्यामध्ये, त्या बद्दल मी त्यांना अवेअरनेस आहे म्हणून आम्ही त्यांना वारंवार सांगत असतो की तुम्ही याच्या कोणत्याही आजाराबद्दल माहिती देणं किंवा मुलांमध्ये आपण डिप्रेशनचे केसेस आता बघतोय, आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे मोबाईलमुळं. बरंच मुलं मध्ये डिमनेशिया म्हणजे विसरभोळेपणा तो वाढलेला आहे. त्यामध्ये आम्ही मुलांना काउन्सिलिंग करतो, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग हे त्यांना करतो आणि अवेअरनेस आणतोय की मोबाईलचा वापर कितपत केला पाहिजे आणि किती नाही केला पाहिजे. आणि जे त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत, जसं CAचं प्रमाण आता रेडिएशनमुळं खूप वाढलेलं आहे, ते सामाजिक ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही वारंवार करत असतो आणि सांगत राहतो की रेडिएशन तुम्ही फास्ट फूड घेऊ नका, ज्याच्यामुळे तुम्हाला CA होऊ शकतो किंवा तुमचं व्यायामाची जीवनशैली बैठी ठेवण्यापेक्षा व्यायाम करा, पौष्टिक खा, आहारामध्ये प्रोटीन्स आणि कॅल्शियमचा वापर जास्त करा किंवा मोलमजुरी किंवा करणारे लोकं किंवा जे आपण बघतोय की आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत त्यांच्यापर्यंत कसं वैद्यकीय आपल्याला काही काही गोष्टी पुरवता येईल किंवा जे आता महात्मा ज्योतिराव फुले आहे किंवा आयुष्यमान भारत आहे, ते लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. म्हणजे भरपूर योजना निघालेल्या आहेत, पण त्यांना माहितीच नाही की ते आपल्यापर्यंत कसं जाणार आहे. त्याच्याबद्दल माहिती देतो, त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतो, त्याचा पाठपुरावा घेतो, ऑनलाईन ते कसं सबमिट करायचं, त्याच्यानंतर जर ते त्यांच्यापर्यंत नाही आलं तर ते वरतून कसं त्यांच्या पूर्ण करून घ्यायचं, हे सगळं काम आम्ही सामाजिक ॲक्टिव्हिटीमध्ये करतो. त्यानंतर माझ्या क्लिनिकमध्ये विविध शिबिरं आम्ही घेत असतो सारखे, जसं सर्व रोगनिदान शिबिर, महिलांचे काही मासिक पाळीचे किंवा वेगवेगळे जे आजार आहेत ज्या त्या कानकूच करतात सांगण्यामध्ये, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे चेकिंग करून त्यांना वारंवार त्याबद्दल माहिती देत असतो. कॅल्शियम आणि रक्तवाढीच्या गोळ्यांचं वाटप करत असतो. त्याच्यानंतर आजकाल हाडांचे विकार खूप वाढलेले आहेत. कमी लहान लहान वयामधल्या मुलांना सुद्धा कंबरदुखी, पाठदुखीचे जे आजार आहेत त्याची कारणं काय आहेत? जिम करतात पण जिममध्ये प्रोटीन्सच घेत नाही, त्यामुळं हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर तुम्ही जिम करताना तुम्ही प्रोटीन्स किती घेतलं पाहिजे, काय, हे अवेअरनेस आम्ही सामाजिक ॲक्टिव्हिटीजमध्ये वारंवार करत राहतो. हेल्थ अवेअरनेसबद्दल आम्ही आता मी बरंच आत्ता जस्ट माझं मागच्या वीकमध्ये रॅबीज वॅक्सिन्सबद्दल एक CME झाले, जे ओरिएंट हॉटेल ओरिजिन एक्सप्रेसला माझी CME झाली. त्याच्यामध्ये रॅबीज वॅक्सिन्स का घेतलं पाहिजे आणि किती दिवसात त्याचे डोस घेतले पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण बघतो की वॅक्सिन घेतल्यानंतरही रॅबीज झाला आणि मृत्युमुखी पडला, असं मध्ये बरंच चुकीच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या की वॅक्सिनचा काही उपयोग होत नाही वगैरे. तर त्याबद्दल आम्ही एक मी CME घेतले होते, त्यात मी स्पीकर होते आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं की वॅक्सिन घेण्याचं पण ज्या दिवशी तुम्हाला कुत्रं चावलं तो 0 डे, तिसऱ्या दिवशी, 5व्या दिवशी, 7व्या, 14व्या आणि 21व्या दिवशी हा डोस जेव्हा कंप्लीट होतो त्यावेळेस तुम्ही त्याच्यापासून बाजूला. बाकीचे पण आपण बघतो महिलांचे विविध प्रॉब्लेम्स असतात, त्याबद्दल आम्ही CMEs घेतो. आता देणेवाडीला मी एक CME घेतली महिलांना हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही एक CME घेतली, ज्याच्यामध्ये रोजच्या रोज महिलांना जे प्रॉब्लेम्स येतात, बऱ्याच वेळेस काही महिला घराच्या बाहेर पडू शकत नाही, पण व्हिटॅमिन D3 आणि B12ची डिफिशियन्सीज का बरं वारंवार लोकांमध्ये पाहायला भेटत आहे. तर पूर्वीचा जो जीवनशैली होती आणि आत्ताची जी जीवनशैली आहे त्याच्यामध्ये काय बदल झाले आणि आपल्या जीवनशैलीमध्ये आपण काय सुधारणा केल्या पाहिजे याबद्दल आम्ही वारंवार व्याख्यान घेऊन किंवा CMEs घेऊन त्यांना अवेअर करत राहतो.